सगळ्या शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. मी रोशन इंगळे. मी राहतो बोरगाव दुर्गड्या गावात. माझा तहसील आहे कळमेश्वर, जिल्हा नागपूर. मी करतो कापसाच्या पिकावर बीज प्रक्रिया, ते म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. तुम्ही बघा व्हिडिओ.
ही अमृत प्लस Patil Biotechची बीज प्रक्रिया किट आहे. तर आम्ही बूस्टर कंपनीचे बियाणं वापरत आहोत. 4 पाकिट आहे आणि हे जे किट आहे 5 पाकिटसाठी उपलब्ध आहे.
तर आम्ही बीज प्रक्रिया सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आम्ही 4 पाकिट फोडून घेतले आणि सर्वप्रथम पहिल्यांदा आम्ही एका चांगल्या कपड्यावर पूर्ण बीज पसरून घेतलेले आहे.
या किटमध्ये तुम्हाला 4 औषधी मिळतात. त्यामध्ये पहिला आहे NPK कांसो, जे हे आहे, आणि यामध्ये टायकोगार्ड आहे, ते म्हणजे टायकोडर्मा, सोबत हे विमिझोन आहे आणि चौथ्या नंबरचं ह्युमिक गोल्ड. ही संपूर्ण किट जैविक आहे. सर्वप्रथम तुम्हाला NPK कांसो तुम्हाला अप्लाय करायला लागते. स्टार्टिंगला हे पूर्ण झाकण काढून घ्या आणि हे NPK कांसो तुम्हाला पूर्ण बियावर शिपडायचं आहे, हलक्या हलक्या हातानेच. याचा वास खूप बेकार असतो.
NPK कॉन्सो काय काम करते मी तुम्हाला सांगतो. यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश असे तीनही अन्न घटक जीवाणू यामध्ये आहे. आपल्या जमिनीमध्ये असलेलं नत्र, स्फुरद आणि पालाश हे आपल्या कापसाच्या पिकाला लवकर मिळवून देण्यासाठी जवळपास आपलं पीक जमिनीमध्ये 40% हे अन्नद्रव्याचं उचल करतं आणि 60% जमिनीमध्ये स्थिर स्वरूपात पडलेलं असतं. त्याला स्थिर स्वरूपात आणून व आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी हे NPK कान्सो खूप चांगलं असं काम करतं व आपल्या जमिनीला भुसभुशीत करण्यासाठी NPK कान्सो हे काम करतं.
हे आहे टायकोगार्ड म्हणजे टायकोडर्मा. हे पण तुम्हाला 250 ग्राम पावडर बेसमध्ये मिळते.
टायकोडर्मा हे एक जैविक बुरशीनाशक आहे, ते म्हणजे जैविक बुरशी आहे. हानिकारक बुरशीला मारण्यासाठी हिचा उपयोग केला जातो. उदाहरणार्थ म्हणजे मी तुम्हाला सांगतो, टायकोडर्मा जमिनीत असलेल्या अशा अनेक हानिकारक बुरशींना मारण्याचं काम करतो. त्यामध्ये अशा अनेक हानिकारक बुरश्या आहेत ते तुम्हाला मी सांगतो आता. फ्युझेरियम, रायझोक्टोनिया, पायथियम असे अनेक हानिकारक बुरशी आहे, त्यांना वाढू देत नाही. हे असं टायकोडर्माचं काम आहे. यामुळे पिकांना मर रोग, खोडकूज यापासून संरक्षण मिळते. तर आपण दुसऱ्या प्रोसेसमध्ये टायकोडर्माला आपण यूज करूया. सर्वप्रथम तुम्हाला याला कापून घ्यायचं आहे. पहिल्या नंबर आपण NPK कॉन्सो अप्लाय केला, दुसऱ्या नंबर आपण टायकोडर्मा यूज करणार आहोत. या पावडरला अप्लाय करा. संपूर्ण पावडर ते तुम्हाला बीज आणि त्यावर अप्लाय करायचं आहे. सगळीकडे हे पावडर पसरायला हवं आणि नंतर आपल्याला बीज प्रक्रिया वेळेस हे पावडर टाकून झाल्यानंतर याला बियाला चोळावं लागते. हलक्या हलक्या हाताने त्या पूर्ण अप्लाय करायचं आहे. संपूर्ण बीज प्रक्रिया चालू करतो आता.
याचा कलर पण चेंज होऊन जाईल बियाचा.
कापसाच्या पूर्ण बियाला टायकोडर्मा लागून झालेला.
झोन हे आपल्याला तिसऱ्या नंबरवर टाकायचं आहे. या कपाशीच्या बियाणावर 3 नंबरवर तुम्हाला घ्यायचं आहे. बीज प्रक्रिया करतेवेळी काळजीपूर्वक तुम्ही बीज प्रक्रिया करा. हे पावडर बेसमध्ये असतं, हवा असली तर तुम्हाला एकदम अशा अशा लाईनीमध्ये टाकायचं, अंदरून दाबून ते टाकायचं आहे तुम्हाला. बघा आता मी तुम्हाला करून दाखवतो.
संपूर्ण पावडर मिक्स केलेला आहे आणि
पूर्ण संपूर्ण तुम्हाला हे जसं टायकोडर्मा मिक्स केलं होतं दुसऱ्या नंबर, तसंच तुम्हाला हे पण मिक्स करा.
शेतीमध्ये वामिझोनचे काय फायदे? वामिझोन एक अशी एक मित्र बुरशी आहे, आपल्या पिकाला जिथे मुळ्या पोचू शकत नाही तिथून अन्नद्रव्याचा उचल करून आपल्या पिकाला आणून देण्यासाठी हे वामिझोन मायक्रोरायझा खूप चांगलं असं काम करतं.
चौथ्या नंबरवर आपल्याला ह्युमी गोल्ड दिलेला आहे. याचा खूप असा उपयुक्त आपल्या कापसाच्या पिकासाठी उपयोग होतो.
शेवटची 4 नंबरची औषधी ती म्हणजे ह्युमॅल गोल्ड. ह्युमॅल गोल्ड एक पोटॅशियम ह्युमेट, याचासुद्धा उपयोग आपल्या पिकामध्ये पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढवण्यात उपयोग होतो. त्यामुळे पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढेल और आपल्या कापसामध्ये वजनामध्ये खूप वाढ होईल. या प्रोसेसमध्ये ह्युमॅल गोल्ड हलक्या हलक्या हाताने सगळ्या बियावर आपल्याला अप्लाय करायचा आहे. पूर्ण हवा खूप पुष्कळ होती भाऊ, तर तुम्हाला पण असा हात लावायचा आहे की वरतं उडायला नाही पाहिजे. हे पावडर बेसिस आहे आणि पूर्ण चोडून घ्या आता बियाण्याला. लास्ट प्रोसेस ही आहे, संपूर्ण बियाला ही लागायला पाहिजे. एकदम काळ्या कलरचं असतं आणि याच्याने पूर्ण बियाचा रंग पण चेंज होऊन जातो. संपूर्ण बियाला हे प्रोसेस करतेवेळी हे प्रोडक्ट लागायला हवे. जेवढ्या पण औषधी आहे ह्या चोडून घ्यायच्या आहे आपल्याला आणि हलक्या हलक्या हाताने त्याला हलक्या बियाणाला चोडायचं आहे.
पूर्ण चारी प्रोसेस करून झालेले आहे. मी एक शेतकरी पुत्र म्हणून हे काम करत आहोत तुमच्यासाठी आणि तुम्ही पण आवश्यक बीज प्रक्रिया करा. बीज प्रक्रियेने खूप असा फायदा आपल्या शेतीमध्ये होतो आणि आपल्या कापसाच्या लागवडीमध्ये पण खूप चांगला असा प्रतिसाद आपण बीज प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला कापसामध्ये खूप वाढ बघायला मिळते. याचे फायदे खूप सारे आहे आणि खूप चांगलं असं याचं काम आहे. संपूर्ण बियाणाला असं ढवळून घ्यायचं आहे. आपण जो कापड घेतला त्याला आपण खाली असं लागलं राहते, पूर्ण मिक्सिंग अशा फॉर्मॅटमध्ये करा. सगळं झाल्यानंतर चारही प्रोसेस झाल्यानंतर असं घुमून घ्यायचा तुम्हाला जो आपण कपडा घेतला त्याच्यावर, याने पूर्ण संपूर्ण बियाला मिक्सिंग जाते. संपूर्ण बियाला असं पसरून घ्यायचं आहे चौभोवताल आणि याला 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा तास तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर तुम्ही आपल्या शेतामध्ये जाऊन लागवड करा कापसाच्या बियाण्याची. पूर्ण चौभोवताल पसरून घ्या आणि संपूर्ण बीज प्रक्रिया करून पूर्ण झालेली आहे कापसाची बीज प्रक्रिया. अशी तुम्ही पण करा तुमच्या शेतामध्ये जाऊन. आता मी हे बियाणं पूर्णपणे वाऱ्याला असं सुकून देतो आणि त्याला चांगली हवा लागेल आणि 20 ते 25 मिनिटानंतर हे मी पूर्ण पॅक करीन आणि शेतामध्ये आम्ही आता हे बियाणं लावणार आहोत. नमस्कार आणि लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. तुमचा शेतकरी पुत्र रोशन इंगळे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.